आज मी बनवणार आहे गाजरचा हलवा एकदम झटपट सोप्या पद्धतीने. तर मी काय केलं, गाजरची वरची साल काढून धुवून घेतलीत आणि असे गाजर गोल कापून घेतलेत. आता कुकरमध्ये गाजर शिजून घेऊया. मी कुकरमध्ये गाजर टाकलेत आणि 1 कप दूध टाकले. त्यानंतर मी ना आता फास्ट गॅसवरती 3 शिट्ट्या घेतल्यात. 3 शिट्ट्या झाल्यात, गाजर खूप छान शिजलेत. आता इथे कढई घेतली मी, कढईमध्ये 2 चमचे तूप टाकले. तूप गरम झाल्यानंतर आता ना इथे काजू बदामचे तुकडे घेतले थोडेसे करून, ते तळून घेते. त्यानंतर आता शिजलेले गाजर आहेत हे टाकते यामध्ये आणि झाऱ्याच्या साहाय्याने असे बारीक करून घेतले, म्हणजे मॅश करून घ्यायचे. नंतर हे गाजर शिजलेलं जे दूध आहे उरलेलं ते टाकायचं याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करायचं. आता कलर येण्यासाठी ना मी थोडंसं केशर टाकले यामध्ये 7-8 पाकळ्या. त्यानंतर दूध आटू दिलं आणि आता साखर टाकली. साखरेला पाणी जर सुटलं तेही असं चांगलं सुकू द्यायचं. नंतर मावा टाकला यामध्ये, म्हणजे खवा. आता हा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता छान मिक्स झालेला आहे, पूर्ण गाजरचा हलवा सुका सुका झाला आहे चांगला. आता याच्यामध्ये मी इलायची पावडर आणि तळून घेतलेले काजू बदाम टाकलेत. तर बघू शकता किती झटपट सोप्या पद्धतीने मी आज गाजरचा हलवा बनवला होता.